मोदीवर एवढच करणार आहे की त्यांनी फक्त दीडशे स्कोर करून दाखवा त्या पिच वरती थांबता थांबता दीडशेचा स्कोर त्यांनी करून दाखवला तर फार मोठी उपलब्धि असं मी त्या ठिकाणी दोन हजार चार मध्ये इंडिया सायनिंगचा नारा दिला बिहारी तेव्हाचीच परिस्थिती आता असं तुम्हाला वाटतं का आताच्या ह्याच्यामध्ये असणारं केंद्र शासन जे आहे हे ग्राउंड रियालिटीशी कुठलाही संबंध नाही त्यांना असणारं जे काही इंटेलिजन्स आहे ती इंटेलिजन्स जे आहे ते चुकीचं इंटेलिजन्स आहे आणि म्हणून पक्ष फोडून त्यांना असं वाटतंय की आपलं चारशे पास पास करू तुम्ही पक्ष फोडाल नेते विकत घ्याल पण मतदार तर तुम्ही विकत घेऊ शकणार नाही मतदार यांना धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही अशी ना ना परिस्थिती आहे सर महाविकास आघाडीचा सा जागा वाटप वंचितला दोन जागा दिल्या मला माहिती नाही अजून माझ्यापर्यंत तो फॉर्म्युला आला नाही आमच्या असले दैजवान फुनकर जे आहेत त्या अधिकृत नेत्यांनी याच्यावरती बोलले माझं थँक्यू काल फक्त संदिग्धता निर्माण झाली मला काहीच माहिती नाही त्याच्याबद्दल संजय राऊत मध्ये असा आला नाही असं कुठं वंचित कडून माझं म्हणणं असं आहे दैद्यवान फुलकर आपण बोलावं त्या संदर्भात थँक्यू म्हणलं असं आहे की आम्ही मागेही म्हणालोतो की जनांगी पाटलांची उमेदवारी दिली पाहिजे त्याच्यातली एक आंदोलन लढतात आहे गरीब मराठ्यांचं आंदोलन लढतात आहे गरीब मराठ्यांचा प्रश्न हा पार्लमेंटचा प्रश्न आहे आणि त्यांनी पार्लमेंटमध्ये आलं पाहिजे या इथून पक्षामध्ये चर्चा होऊन ती मागणी मागण्यात आलेली आहे बघा तुमचा ऍक्टर धरांगे पाटील तर लोकसभा लढवण्याच्या दृष्टीनं त्यांची मनधरणी कराल का तुम्ही ते आम्ही असणारा प्रस्ताव तिथे आहे त्यांनी ठरवायचा निर्णय त्यांनी घ्यायचा